नमस्कार, मी मनोज भोयर. NavaRashtra डिजिटलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. दिल्लीमध्ये झालेला भीषण बॉम्बस्फोट आणि त्यात दहशतवादी संघटनांचं येणारं नाव आणि कुठलं मॉडेल याच्यामध्ये काम करत होतं आणि कटाचा भाग हा कुठे रचला गेला, या सर्व मुद्द्यावर बोलण्यासाठी मी फॉर्मर ADG doctor PK Jain यांच्यासोबत बातचीत करतो आहे. मुळात त्यांच्यासोबत या विषयावर यासाठी बोलतोय की सातत्यानं दहशतवादी संघटना, त्यांचं आंतरराष्ट्रीय नेटवर्क, भारतात झालेले बॉम्बस्फोट यावर माध्यमांसमोर अत्यंत अभ्यासपूर्ण मांडणी ते सातत्यानं करतायत. खूप स्वागत आहे सर.
नमस्कार मनोजजी, thank you.
खूप वर्षानंतर आपण पाहतोय की अशा प्रकारचा भीषण बॉम्बस्फोट भारतामध्ये झाला. याचा अर्थ अशा प्रकारचे मॉड्यूल भारतामध्ये काम करत होते का, एक मुद्दा. आणि दुसरं, गेल्या काही महिन्यांमध्ये सातत्यानं NIA, IB, Delhi police आणि पुणे पोलीस या सगळ्या दहशतवाद्यांच्या वेगवेगळ्या मॉडेलवरती लक्ष ठेवून होते आणि त्यांनी बऱ्याच लोकांना अटक केली आणि आर्म्स आणि अम्युनिशन त्यांनी जप्त केली होती. आणि यात असं लक्षात येत होतं की तुम्हाला वेगवेगळ्या शहरामध्ये बॉम्बस्फोट ते करणार आहेत किंवा त्यांचे तसे मनसुबे आहेत. त्यात खास करून मुंबई, पुणे, गुजरातमधलं अहमदाबाद आणि दिल्ली अशा शहरांची नावं येत होती. आणि असं सगळं असताना अचानक दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झाला.
मनोजी, असं आहे की असे जे दहशतवादी संघटन आहेत किंवा त्यांचे मॉड्यूल्स आहेत ते काही वर्षापासून प्रयत्नशील आहेत की त्यांनी भारतामध्ये ठिकठिकाणी, जसं पूर्वी होत होता, दर महिन्याला, दर 2-3 महिन्याला एक दहशतवादी हल्ला व्हायचे, बॉम्बस्फोट व्हायचे, अशा प्रकारची कारवाई करण्याचे त्यांचे मनसुबे होते आणि प्लॅनिंग पण त्यांनी आखलेली होती. परंतु बऱ्याचशा केसेसमध्ये इंटेलिजन्स एजन्सीजनी त्यांचे जे प्लॅनिंग होती ते आधीच उरकून काढली. त्याच्यामुळे लोक अरेस्ट होत होत होते, मॉड्यूल न्यूट्रलाइज केले जात होते, परंतु अशी प्रकारची काही घटना घडत नव्हती. यावेळी सुद्धा आपण आता हे बघितलं तर यापूर्वी सुद्धा आपण जसं म्हटलं, मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये, पुण्यामध्ये जे काही वेगवेगळे मॉड्यूल पकडले गेले, गुजरातमध्ये, UPमध्ये बरेचसे मॉड्यूल पकडले गेले आहेत आणि त्यांच्याकडून बऱ्याचशा प्रकारची माहिती सुद्धा मिळालेली आहे. आता हा जो करंट मॉड्यूल आहे, जो J&Kमध्ये ज्याची सुरुवात झाली, जैश ए मोहम्मद प्रणीत मॉड्यूल आहे, त्याच्यामध्ये शिक्षित म्हणजे 4-4 डॉक्टर्स MBBS झालेले त्यांचा समावेश आहे.
मी आपल्याशी एकदा बोलताना आधी पण सांगितलं होतं की हा जो दहशतवादामध्ये लिप्त लोकांचा जो लेवल आहे एज्युकेशनचा, ते हळूहळू वरती चाललेला आहे. सुरुवातीला इलिटरेट लोक असायचे, त्याच्यानंतर सेमी टेक्निकल आले, त्याच्यानंतर टेक्निकल लोक आले, आयुर्वेदिक युनानी शिकणारे लोक, कम्प्युटर एक्सपर्ट्स, कम्प्युटरचे मेकॅनिक, रिपेअर अशा प्रकारचे लोक होते. आता त्याच्यामध्ये डॉक्टरसारखे लोकसुद्धा येऊ लागले. आता हे जे चार हा जो मॉड्यूल पकडला गेला त्याची सुरुवात झाली जम्मू अँड काश्मीरमध्ये, जेव्हा काही ज्या ठिकाणी काही पोस्टर लागले त्याच्यामध्ये जैश ए मोहम्मदचे काही गुणगान केले गेले, ते काही करणार आहेत अशा प्रकारचे काही पोस्टर लागले. त्याची इन्क्वायरी आणि इन्व्हेस्टिगेशन करताना त्यांना ते डॉक्टर मुजम्मिल इत्यादी याच्या माहिती पडली आणि तिथून त्यांनी जाऊन ते तो डॉक्टर शिकलेला होता ज्या ठिकाणी तो काम करत होता त्याचे जाऊन त्याचे बँक लॉकर, त्याचे लॉकरपर्यंत पोहोचले.
जी
ते कॉलेजमध्ये ज्या ठिकाणी तो शिकवत होता किंवा काम करत होता तिथे ते लॉकरमध्ये पोहोचले. त्या ठिकाणी त्यांना एक AK-46 rifle सापडली. तिथून मग पुढे जेव्हा इन्व्हेस्टिगेशन सुरू झाला, 2932 किलो स्फोटके त्या ठिकाणी पकडली गेली, 2 AK-47 किंवा 56 रायफल पकडली गेली, काही कारतूस, बॉम्ब बनवण्याचे सामान, साहित्य, टायमर हे सर्व त्या ठिकाणी सापडले.
जी
त्याच्यानंतर त्याच्या इन्व्हेस्टिगेशन करताना त्यांनी त्या डॉक्टरला ताब्यात घेतलं. त्याच्यानंतर पुढे माहिती काढता काढताना फरीदाबादपर्यंत पोहोचले, अजून एका ठिकाणी हरियाणामध्ये पोहोचले, तर 2 डॉक्टर अजून त्या ठिकाणी अटक झाले, एक मौलवी अटक झाले त्या ठिकाणी.
जी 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 जी
आणि फरीदाबादमध्ये सुद्धा काही 360 किलो स्फोटके जप्त करण्यात आली, काही रसायन पदार्थ, टायमर हे सर्व मिळालं.
जी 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 म्हणजे 2900 किलोग्राम अमोनियम नायट्रेट, जे स्फोटकांमध्ये अत्यंत घातक रसायन मानलं जातं, आणि फरीदाबादमध्ये 350 किलो अमोनियम नायट्रेट जे पुढे फ्युअल ऑइल सोबत मिक्स केलं गेलं, ज्याला आपण अमोनियम नायट्रेट आणि फ्युअल ऑइल म्हणतो, ANFO, जे बेरूत आणि वेगवेगळ्या देशामध्ये वापरलं गेलेलं आहे. ही अल फहा युनिव्हर्सिटी धौजमध्ये आहे, फरीदाबाद म्हणजे राज्य आहे हरियाणा. हे दोन डॉक्टर इथे पकडले गेले. आणि मागे तुम्ही बोलताना असं सांगितलं होतं की पुण्यामध्ये IT पार्कमध्ये काही लोक राहतात, highly civilized society, highly educated society, वेगवेगळ्या मोठ्या कंपन्यांमध्ये उच्च पदावरती काम करणारे. तुम्ही म्हणाले होते की जसं कोंढव्यामध्ये पहिले एक टेरर मॉडेल काम करत होतं आणि त्यानंतर आपण पाहिलं की भोसरीकडे ते वळले, खडकीकडे वळले, म्हणजे 3-4 वेगवेगळे लोकेशन्स आपल्याला पाहायला मिळाले आणि एक असं लोकेशन मिळालं की ज्याच्यामध्ये तुम्ही शंकाही घेऊ शकणार नाही यांच्यावरती की हे अशा दहशतवादी नेटवर्कमध्ये काम करत असते.
ते काय असते की जेवढे हे दहशतवादी असतात ते जाऊन कुठल्या तरी क्वाईट सोसायटीमध्ये, एरियामध्ये फ्लॅट भाड्याने घेतात आणि त्या ठिकाणी त्यांच्या कारवाया अगदी नगण्य असतात. म्हणजे ते तिथे त्यांना कोणाला विचारलं तर ते सांगतील की एकदम सम्राट परिवारचे लोक आहेत, चांगल्या परिवारचे लोक आहेत, शांत राहतात, कोणाशी बोलत नाही, गपचूप आपलं काम करतात, येतात, निघून जातात, आम्हाला त्या लोकांकडून कोणत्याही प्रकारचा त्रास नाही. अशा प्रकारची त्यांची मोडस ऑपरेंडी आहे की त्यांच्याकडे कोणी लक्ष, त्या स्वतःकडे लक्ष वेधतच नाही ते अजिबात. म्हणून ज्या ज्या ठिकाणी ते राहतात, या केसमध्ये सुद्धा फरीदाबादमध्ये लोक सांगत होते की हा तर एकदम शांत माणूस आहे, कधी येतो कधी जातो आम्हाला कळतच नाही. 3 महिन्यापूर्वी त्यांनी कोळी घेतली भाड्याने. म्हणजे हा जो जम्मू अँड काश्मीरमध्ये जो पकडला गेला लॉकरमध्ये आणि त्याच्या जो स्फोटके पकडली गेली, ते पकडली गेली सुमारे 1 आठवड्यापूर्वी. आणि हा 3 महिन्यापासून त्यांनी फरीदाबादमध्ये रूम भाड्याने घेतलेली आहे. त्या ठिकाणी हे सर्व साहित्य जमा करतात आणि येतात सुद्धा कशा ते फिरून वेगवेगळ्या ठिकाणातून, कधी हरियाणातून, कधी HP मधून, कधी डायरेक्ट म्हणजे ते UP मधून मार्गे दिल्लीला आणतात आणि फरीदाबादला जातात.
जी जी
तर त्यांची मोडस ऑपरेंडी अशी आहे की त्यांच्याकडे कोणाचं लक्ष जाऊ नये, क्वाइटली त्यांनी आणून हे सर्व साहित्य जमा केला. आणि आपण फक्त कल्पना करा की हा जो आता स्फोटक वापरला गेला, हा किलो 2 किलो वापरला गेला असेल दिल्लीच्या घटनेमध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला एवढे लोक मृत्युमुखी पडले आणि जखमी झाले, काही गाड्याचे नुकसान झाले, घराचे नुकसान झाले. 3400 किलो सामान वापरला गेला असता ठिकठिकाणी देशामध्ये, तर काय त्यांनी कहर तुटवला असता.
पण हा सिक्युरिटी एजन्सीजवर प्रश्नचिन्ह नाहीये की भारतामध्ये इतकी टायटन सिक्युरिटी आहे, NIA, वेगवेगळ्या सगळ्या मोठ्या यंत्रणा आपल्याकडे काम करतात, IB खूप स्ट्रॉंग आहे असं म्हटलं जातं.
ही एक दुधारी तलवार आहे. आपण म्हणतो की आता त्यांनी 1000 स्फोट यापूर्वी, बॉम्बस्फोट यापूर्वी त्यांनी वाचवले, होऊ दिले नाही. आता एक घडला तर आपण इमिडिएटली सुरक्षा यंत्रणावरती, इंटेलिजन्स एजन्सीजवरती आपण प्रश्नचिन्ह उठवायला सुरुवात करतो. या केसमध्ये सुद्धा आपण बघा ना, म्हणजे एक स्फोट झाला तो सुद्धा फार कमी नगण्य जो स्फोटक त्यांच्याकडे होता त्याच्या माध्यमातून, आणि त्या डॉक्टरला बहुतेक त्याच्यामध्ये हा जो उमर नावाचा डॉक्टर आहे, हां डॉक्टर बरोबर आहे, म्हणून
डॉक्टर उमर मोहम्मद जैश-ए मोहम्मदशी नाव सांगितलं जातं, ज्यांनी फिदाईन हमला केला. आणि जैश ए मोहम्मदचं अधिकृत नाव भारतीय कुठल्याही तपास यंत्रणांनी घेतलेलं नाही, इन्व्हेस्टिगेशन एजन्सीजनी.
मी अजून ते घेणारही नाही, कारण की त्याचे इम्प्लिकेशन जिओ पॉलिटिक्समध्ये फार मोठे आहे. म्हणून जोपर्यंत तपास यंत्रणांना नक्की खात्री होत नाही की हाच माणूस होता त्याच्यामध्ये किंवा तीच संघटना याच्या पाठीमागे होती, कारण की आपले ऑलरेडी देशाने एक भूमिका घेतलेली आहे की दहशतवाद करणारे किंवा दहशतवादला त्याला पोषण देणारे किंवा त्याला प्रोटेक्शन देणारे जे लोक आहेत त्यांचे सुद्धा आम्ही त्यांना डील करणार आहोत. म्हणून जोपर्यंत भारतीय सरकारला, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला हे नक्की होत नाही की त्याच्या पाठीमागे जैश-ए-मोहम्मद आहे आणि पाकिस्तानचा हात आहे, तोपर्यंत आपल्याला त्यांचं नाव वगैरे घेता येणार नाही, अशी माझी समज आहे.
जी जी
म्हणून या केसमध्ये आपल्याला नक्की दिसते की त्यांनी 3 महिन्यापासून तयारी केली, एवढा सामान त्यांनी जमा केला, ते जम्मू आणि काश्मीरमध्ये असू द्या किंवा ते फरीदाबादमध्ये असू द्या.
तरी सुद्धा या डॉक्टरला कळून चुकला की माझं मॉड्यूल आता ध्वस्त झाला. त्याच्यानंतर तो आउट ऑफ शिअर डेस्पिरेशन की काहीतरी तरी म्हणजे मी करावा, मी मारला गेला जाणार आहे किंवा पकडला जाणार आहे, या भीतीतून किंवा त्या डेस्पिरेशनमध्ये त्यांनी हा स्फोट केलेला आहे.
पण आता जेव्हा तो फरीदाबादमध्ये राहत होता, फरीदाबादमधनं तो बदरपूर बॉर्डर टोल नाका क्रॉस करून फरीदाबादमधनं तो रेड फोर्ट जवळ आला, मेट्रोजवळ.
जी.
इतका सगळा प्रवास केला, अनेक CCTVचा तपास होतो आहे, फॉरेन्सिक लॅबोरेटरी तपास करते, नॅशनल सिक्युरिटी गार्ड NSG आणि शिवाय फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीसुद्धा FSL. हा प्रवास जो झाला त्याच्यामध्ये लॅप्सेस झाले असावेत का? त्यांना कळलं नाही की कारमध्ये डिटोनेटर्स आहेत?
नाही साहेब, काय ते हजारो गाड्या त्या ठिकाणी चालतात.
आम्हाला
हा जो आपला भाग आहे लाल किल्ला आणि चांदनी चौक वगैरे, तो एवढा सघन क्षेत्र आहे, म्हणजे मोस्ट क्राऊडेड, आणि गाड्या कितीतरी जातात.
मोस्ट क्राऊडेड,
प्रत्येक गाडीला चेकिंग करणे शक्य होत नाही. म्हणून आमचे बरेचसे ऑपरेशन जे असतात ते इंटेलिजन्सवरती आधारित असतात. या केसमध्ये चुकला कुठेतरी, म्हणजे हा माणूस तिथून निसटला, तो पकडला गेला नाही. फक्त पकडला गेला असता तर संपला असता, तर हा पूर्ण मॉड्यूल आपला उघड झाला असता.
अदरवाईज तो पकडला गेला असता.
पण तो पकडला गेला नाही आणि त्याला सुद्धा कळून चुकला की आता मी पकडला जाणार आहे. आता बघा, म्हणजे रात्री आपला 7 वाजता ही सुमारे 6:55 घटना घडली. लगेच ती गाडी कोणाची होती, कुठून कोणी कोणाला विकली, कोणाला विकली, ते सर्व धागेदोरे पोलिसांनी लगेच काढले. परंतु माणूस पकडायला थोडी वेळ लागते. आता तो माणूस सुद्धा पकडला जाणार होता, परंतु आता असं वाटते की त्यांनी सुसाईड अटॅक केलेला आहे, तो स्वतः याच्यामध्ये मेला असावा.
जी.
आणि एक दुसऱ्या याच्यामध्ये धोरण काल संध्याकाळी जो आपला एक विचारधारा अशी चालली होती की त्या गाडीमध्ये 3 लोक होते असं म्हणतात. आता 3 लोक होते म्हणजे त्यांच्याकडे 3 डिफरंट डिव्हायसेस होत्या काय ठिकठिकाणी त्यांनी प्लांट करावा. आणि हा एक झाला म्हणजे लगेच त्या ठिकाणी म्हणतात की 2 ते 3 किंवा 3 ते 4 ब्लास्ट झाले, तर असू शकते की 3-4 डिव्हायसेस एकाच वेळी फटले आहेत. आता काही असू शकते, ते तपासाचा भाग आहे.
नाही, नाही,
पण माझं असं एवढंच म्हणणं आहे की तपास यंत्रणाला प्रत्येक वेळेला सक्सेसफुल व्हावा लागतो आणि दहशतवाद्याला फक्त एक वेळेला सक्सेसफुल व्हावा लागतो. आता हे संपूर्ण आम्ही एवढे शेकडो अशा प्रकारचे जे ब्लास्ट आहेत ते आम्ही वाचवले पोलिसांनी किंवा इंटेलिजन्स एजन्सीजनी. आता एकामध्ये आपण फसलो की लगेच त्यांच्यावरती त्यांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह उभे केले जातात.
नाही, आपला तो उद्देशही नाही आहे.
<laughs> जी नाही, आपला भाग नाही आहे ते, पण कोणी करतात.
आपण आपला बरोबर आहे, पण आपण हेही पाहिलं की मोठ्या प्रमाणात त्यांनी शस्त्रास्त्र, ॲम्युनिशन्स हे पुण्यामधनं, दिल्लीमधनं जप्त सुद्धा केले.
<laughs>
भविष्यात होणाऱ्या ज्या काही भयंकर घटना असतील त्यापासून नागरिकांना वाचवण्याचं काम सुद्धा केलं.
वाचवलं
मला एक सांगा सर, हे टेरर मॉड्यूल इंटरनॅशनल लेव्हलवरती काम करतं. आता सूत्रांची माहिती की जैश-ए-मोहम्मद संघटना आहे, ज्याचं फरीदाबाद मॉडेल असेल किंवा JNK model असेल, पण यांनी आपला चेहरा बदलवला का, मोडस ऑपरेंडी बदलवली का? पूर्वी कसे बॉम्बस्फोट व्हायचे, त्यात काय टेक्निक वापरलं जायचं, आणि आताच्या घडीला एक टेक्निक आपण पाहिलं की अत्यंत उच्च शिक्षित डॉक्टर आणि हायली एज्युकेटेड लोकांचा समावेश या दहशतवादी संघटनांमध्ये आहे. आणखी काही बदल?
नाही, बदल काही नाही, ते कमिटेड लोक पाहिजे अशा प्रकारचे काम करण्यासाठी. त्यांना कोणत्याही संघटनेला अतिशय कमिटेड लोक पाहिजेत. ते त्यांना स्वतःची जीवाची पर्वा नाही, त्यांना रिसोर्सेसची पर्वा नाही. रिसोर्सेस त्यांना भरपूर मिळतात, ते पाकिस्तान असू द्या की इतर बरेचसे मुस्लिम कंट्रीज आहेत त्यांना सपोर्ट करणारे, रिसोर्सेसची काही कमी नाही. फक्त त्यांनी अशा प्रकारच्या आतंकवादी कारवाया, दहशतवादी कारवाया त्यांनी एका देशामध्ये करावा, देशाला म्हणजे त्यांच्या एक प्रकारची अनिश्चितता त्या देशामध्ये निर्माण करावी, हा त्यांचा उद्देश आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारे त्यांनी केंद्र शासनावर किंवा बीजेपीच्या सरकारवरती प्रश्नचिन्ह उभे करायचे आहे. आणि हा प्रयोग फक्त त्यांचा नाही आहे, बरेचसे राजकीय दल, बरेचसे इंडिव्हिज्युअल्स, बरेचशा संघटना याच्या पाठीमागे आहेत. बरेच दिवसापासून आपले शासन पण म्हणते की याच्या पाठीमागे बरेचशा विदेशी शक्त्या पण आहेत. पण आता म्हणजे फक्त एवढ्याच याच्यामध्ये मला जो एक थोडासा माझ्यासाठी जो थोडासा धोक्याची घंटी आहे ती म्हणजे हे सर्व डॉक्टर्स काश्मीरमधून आलेले आहेत. 7 जे आपण आरोपी बघितले त्यापैकी 6 लोक जे आहेत ते काश्मीरचे आहेत.
जे
म्हणजे काश्मीरचे ज्यांना आता नवीन सरकारने एवढ्या सुविधा दिल्या, एवढ्या डेव्हलपमेंटचे काम केले, तरी सुद्धा त्या लोकांच्या एवढे शिक्षित असलेल्या लोकांचे मन वळत नाही, हाच एक अतिशय फार धोक्यासाठी सूचक घंटी आहे असं म्हणून.
तर हे जे अरेस्ट झालेले लोक हे भारतीय आहेत.
सर्व भारतीय आहेत आणि सर्व एक
पाक ऑक्युपाईड काश्मीरमधनं जरी त्यांना सपोर्ट येत असेल तरी ते तिथले रहिवासी नाही आहेत.
बरोबर.
ते
म्हणूनच मी म्हणतो की शासनाने, केंद्र शासनाने त्यांच्यासाठी एवढा निधी खर्च केला, एवढी त्यांना सवलती दिल्या, डेव्हलपमेंटची कामे केली, त्या ठिकाणी नवीन इन्स्टिट्यूशन जातात, त्या सर्व डेव्हलपमेंटला मोडून त्याला काहीही किंमत न देता हे लोक भारतामध्ये येऊन आता दहशतवादी कारवाई करू लागले आहेत.
पण ही खूप चिंतेची गोष्ट आहे, कारण भारतात सातारा म्हणजे हैदराबाद असेल, दिल्ली असेल, मुंबई असेल, पुण्यात जर्मन बेकरी ब्लास्ट असेल आणि बाकी काही अन्य शहरामध्ये लखनौ वगैरे, ही शहरं कायम दहशतवाद्यांच्या टार्गेटवर राहिलेली आहे. पण एक बराच काळ मधला गेला, ammunitions, arm ammunitions, intelligence agencies आणि बाकी NIAने जप्त केली. पण हा भारतासमोरचा जो दहशतवाद्यांचा धोका आहे वेगवेगळ्या टेरर मॉडेलच्या माध्यमातून, हा अजिबात संपलेला नाही हे स्पष्ट दिसत आहे. का
मनोजजी, भारतासाठी धोका वाढत आहे. आधी काय होतं, आपल्या विरोधात पाकिस्तान होतं, चीन होता, थोडाफार कधीतरी श्रीलंका झाला, पण श्रीलंका शांत झाला. आता एक बांगलादेश उभा राहिला नवीन एक खतरा. आता बांगलादेशमध्ये तर भरपूर दहशतवादी तिथले जे अल अन्सार संघटना आहे ते एकदम भारताच्या विरोधात आहे.
जे
त्यांनी बरेचसे प्रयत्न केले आधी सुद्धा. आता त्यांना पाकिस्तानची ISIची साथ लाभली, त्यांना अमेरिकेची साथ लाभली, त्यांना चायनाची साथ लाभली. म्हणून हा धोका आमच्यासाठी कमी नाही झाला, वाढलेला आहे. आणि बांगलादेशचा बॉर्डर जो आहे अतिशय पोरस बॉर्डर आहे. मला असं वाटतं पूर्ण भारतामध्ये हा जो बांगलादेशचा जो बॉर्डर आहे तो एकदम लॉंगेस्ट बॉर्डर आहे. आता त्या बॉर्डरवरती सुद्धा लोक येतात जातात सावकाश. आता थोडीशी SIRमुळे थोडीशी सक्ती सुरू झाली, नाही तर ते एकदम पोरस बॉर्डर होता. म्हणून तिथून मागे फेक करन्सी म्हणा, स्फोटके म्हणा, ते सर्व जे आहे मॉडेल त्यांचे ते बांगलादेशमधून ऑपरेट होतात.
फेक करन्सीचं प्रमाण भारतातलं तसं कमी झालं येत्या काही काळामध्ये.
आता तर नगण्य झाला. आता जी थोडेफार लोकल छापली जाते तेवढीच, आणि ते सुद्धा लोक पकडले जातात. परंतु एकेकाळी तो मुर्शिदाबाद आहे, 24 परगणा जिल्हा आहे वेस्ट बेंगॉलचा, ते सेंटर होते फेक करन्सीच्या.
वेस्ट बेंगॉल.
म्हणजे पूर्ण करन्सी आधी नेपाळमध्ये यायचे, नेपाळमधून बांगलादेश, बांगलादेशमधून भारतात.
मुंबई ही कायम दहशतवाद्यांच्या टार्गेटवर राहिली आहे, रडारवर राहिलेली आहे. आणि मुंबईमध्ये आपण पूर्वी पाहिलं की वेगवेगळे मॉडेल काम करत होते, त्यांचे लिंक म्हणजे 93चा ब्लास्ट सुद्धा कराचीचं नाव येतं, त्यानंतर मग पाकिस्तानमधले वेगवेगळी शहरं आपल्याला जसं अबोटाबादचं नाव येतं, बहावलपूर एक मोठा अड्डा होता आतंक दहशतवाद्यांचा. पण वेगवेगळे मॉडेल हे मुंबई पोलिसांनी, ATSनी, क्राईम ब्रांचनी हे उद्ध्वस्त केलेलं आहे, पर्दाफाश केला त्याचा. पण सर, सातत्यानं नवे नवे मॉडेल जन्माला घालण्यामागे त्यांची काय त्यांचं स्ट्रॅटेजी असू शकते? एकेकाळी सिमी नावाची एक दहशतवादी संघटना, Islamic movement, student Islamic movement, त्यांना बॅन केलं गेलं, पण ते स्लीपर सेल म्हणून खूप ठिकाणी काम करताना दिसत होतं. तर मुंबईमध्ये वेगवेगळ्या दहशतवादी संघटनांचे स्लीपर सेल अजूनही असतील?
पूर्ण भारतामध्ये स्लीपर सेल्स आहेत, कारण या विचारधारेला मानणारे अतिशय बरेचसे लोक, मी हे म्हणणार की 100% मुस्लिम याच्यामध्ये गुंतलेले आहेत, परंतु एक मोठा वर्ग, एक मोठी संख्या त्या लोकांची अजूनही या विचारधारेला पोषक आणि याच्या पाठीमागे लागणारी आहे. म्हणून त्यांचा जो पाठिंबा आहे तो कधी थांबतच नाही. म्हणजे नवीन नवीन लोक तयार होतात. मदरशामध्ये काय चालते, तुम्ही मदरशामध्ये जो माणूस शिकला त्याला सुरुवातीपासून त्याला आम्ही काय शिकवतो, म्हणजे एका पर्टिक्युलर धर्माच्या, आपला धर्म वगळून बाकी सर्व आमचे दुश्मन आहे, त्यांना संपवला पाहिजे, अशा प्रकारची विचारधारा त्यांचे छोटे असताना त्याच्या डोक्यामध्ये टाकली जाते. त्यामुळे असतो काय की नवीन नवीन लोक तयार होतात, तर ही पौध संपतेच नाही कधी. म्हणून ते आपल्याला वाटते की प्रत्येक ठिकाणी दुसरा अशिक्षित असल्यामुळे किंवा एक पर्टिक्युलर विचारधारा धरत असल्यामुळे त्यांना जे व्हिडिओ दाखवले जातात, वर्ल्डमध्ये कुठे मुस्लिम लोकांवरती काय अत्याचार केले गेले, काय झालं, आता हमाससोबत काय झालं किंवा गाझामध्ये काय झालं, ते अशा प्रकारचे त्यांना व्हिडिओ दाखवून त्याचे मन परिवर्तित केले जातात. आणि ते हे सर्व गोष्टी त्यांना पोषक आहे या विचारधारेला, म्हणून त्यांना पाठिंबा थांबत नाही, त्यांना मॅनपॉवर थांबत नाही, त्यांना रिसोर्सेसची कमी नाही. आता हे बघा, छांगूर नावाचा ग्रस्त जो UPमध्ये पकडला गेला, 100 कोटीपेक्षा जास्त रुपये त्याला विदेशातून प्राप्त झाले. म्हणजे आपले सर्व चेक आणि बॅलन्सेस कंट्रोल असताना सुद्धा त्याच्याकडे पैसे येत गेले आणि तो आपली कारवाई त्यांनी चालू ठेवली. आणि बरेचसे पॉलिटिकल दल आहे त्या ठिकाणी जे त्यांना पोषक ठरतात, म्हणजे त्यांच्याविरुद्ध कारवाई करत नाही. म्हणून जे आपण हे म्हणताय की ही ही जी विचारधारा आहे, ही जोपर्यंत ती विचारधारा संपत नाही तोपर्यंत अशा प्रकारचे जे कारवाई आहे ते या देशामध्ये थांबणार नाही. नंबर एक. नंबर दोन, पाकिस्तानची ISI आणि सरकारला हे ठाऊक आहे की 1-2 कोटी रुपये खर्च करून, आता जेव्हा युद्ध चालते तेव्हा 100 आणि 1000 कोटी रुपये खर्च होतात, हे 2 कोटी रुपये खर्च करून तर देशाला जे जे चिरे आणतात ते त्याच्या काही मुकाबलाच नाही. म्हणजे हे एकदम लो कॉस्ट वॉर आहे अगेन्स्ट इंडिया, असा माझा म्हणणं आहे.
एक शेवटचा प्रश्न की मुंबई कायम टार्गेटवर तर राहिली आहे, पण मुंबईमध्ये ज्या ज्या वेळेला दहशतवादी हल्ले होतात त्या त्या वेळेला मुंबईची सिक्युरिटी ही वाढवली जाते, टायटन केली जाते, चेकपोस्ट वाढवले जातात. पण आता इतर वेळा मात्र मुंबईचे चेकपोस्ट, मुंबई रेल्वे स्टेशन, खास करून CST station आणि अशा अनेक ठिकाणी जर आपण फिरलो सर, तर आपल्याला लक्षात येते की कुठेही काही घटना आताही होऊ शकते. इतका सगळा मुंबईमध्ये बाहेरच्या राज्यातनं येणारा लोंढा लोकांचा, इथल्या लोकसंख्येचा झालेला विस्फोट, प्रचंड क्राऊड की जिथे तुम्ही पोलीस ॲट अ टाइम जाऊ शकत नाही गल्ल्याबोळ्यामध्ये आणि काही करू शकत नाही. हे राज्यकर्त्यांसमोर, पोलीस प्रशासनासमोर, तपास यंत्रणांसमोरचं एक मोठं आव्हान आहे गेल्या अनेक वर्षातलं. पण यावर मात्र तोडगा कुठलाही दिसत नाही किंवा त्यातनं काही मार्ग काढताना कोणी दिसत नाही. वाय?
याच्यामध्ये तोडगा आपल्याला काय निघाला, एक ठराविक आपल्याकडे मॅनपॉवर आहे, ती मॅनपॉवर आपण जिथे ज्या ठिकाणी क्रायसिस असतो त्या ठिकाणी वळवतो. बाकीचा एक जनरल मॅनेजमेंट असतो, लॉ अँड ऑर्डर कंटेन करण्याचा, सिक्युरिटी प्रोव्हाइड करण्याचा, तो एक आपला जनरल मॅनेजमेंट आहे. त्याच्यानंतर घटना घडली कुठल्या तरी ठिकाणी, आपण एकदम त्या ठिकाणी फोर्स पंप करतो, एक ठिकाणी, दोन ठिकाणी, 10 ठिकाणी जे झालं, त्याच्यानंतर मग ते हतबल होतात लोक. तर आणि हे प्रॉब्लेम फक्त सिर्फ मुंबईसाठी नाही आहे, ही दिल्ली आहे, मोठे मोठे जेवढे मेट्रोपॉलिटन सिटीज आहे, मोठे शहर आहे, त्या ठिकाणी सर्व ठिकाणी हीच प्रॉब्लेम आहे की मॅनपॉवर आपल्याकडे लिमिटेड आहे. म्हणून याच्यामध्ये आवश्यक आहे की नागरिकांनी सुद्धा याच्यामध्ये जागरूक झाला पाहिजे. तर नागरिकांनी एक एक्सटेंडेड पोलीस फोर्स म्हणून पोलिसांचे डोळे आणि कान म्हणून त्यांनी काम केलं पाहिजे.
कान.
तोच याचा एक पर्याय आहे. आपण फक्त हे सरकारवरती आणि जे सुरक्षा यंत्रणा आहे त्यांच्यावर सोडला तर हे काम अतिशय कठीण आहे.
खूप धन्यवाद सर. डॉक्टर PK Jain यांची ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली? कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर तुमची मतं कळवा आणि वेगवेगळ्या पद्धतीचं हे सगळं टेरर मॉडेल भारतामध्ये कसं काम करतं हे तुम्ही पाहताय. पण यासाठी नागरिकांनी सजग राहणं, सतर्क राहणं खूप महत्त्वाचं आहे आणि पोलिसांना वेळीच माहिती देणं सुद्धा खूप आवश्यक आहे. कारण स्लीपर सेल आणि दहशतवाद्यांचे हे सगळे हे नेटवर्क तुमच्या आजूबाजूलाच काम करत असतं, त्याच्यामुळे तुमचे कान, नाक, डोळे हे उघडे असले पाहिजेत. इंस्टाग्राम आणि फेसबुक हे दोन्ही अकाउंट NavaRashtra डिजिटलचे तुम्ही फॉलो करा आणि NavaRashtra डिजिटलसुद्धा सबस्क्राईब करा. खूप धन्यवाद, नमस्कार.